उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. आज आपण पाहणार आहोत झटपट असा फालुदा कसा बनवायचा आणि मेन म्हणजे आपण फालुद्यासाठी लागणारे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते काय आपण घरी बनवणार नाही आहोत. फालुद्याचं जे विकतचं डायरेक्ट प्रीमिक्स भेटतं त्यापासून इन्स्टंट असा आपण फालुदा बनवणार आहोत. जिथे की मार्केटमध्ये तुम्ही 30 रुपयाला हाफ ग्लास वगैरे काहीतरी हा फालुद्याचा भेटतो, तर तेच तुम्ही 30 ते 40 रुपयामध्ये घरच्या घरी झटपट असा हा फालुदा बनवून एक 4 ते 5 माणसं व्यवस्थित पिऊ शकतात, खाऊ शकतात, अशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि चवीला देखील मार्केटसारखाच बनवून तयार होतो, चविष्ट बनतो. आणि उन्हाळ्यात आपण तसंही बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरीही झटपट होणारी रेसिपी आहे. तर इथे मी कढईमध्ये अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध हे छान घट्ट असावं. तर अर्धा लिटर या प्रमाणात मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं कोणतंही इन्ग्रेडियंट्स ॲड करायचं नाही आहे. जे काही आहे आपण ते हे जे मी प्रीमिक्स घेतलेलं आहे तर हे रोज फ्लेवरचं प्रीमिक्स आहे. याच्यामध्ये शुगर वगैरे आपल्याला एक्स्ट्राची ॲड करायची गरज नाही. तर इथे छान दुधाला एक उकळी येऊन द्यायची आहे. दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. आता दूध छान गरम झालं की आपण हे जे प्रीमिक्स आणलेलं आहे ते याच्यामध्ये पूर्ण घालून घेऊयात. आता मी थोडंसं प्रीमिक्स घातलं आहे आणि हे पुन्हा एकजीव करून घेणार आहे आणि जे राहिलेलं प्रीमिक्स आहे ते देखील मी याच्यामध्ये घालणार आहे. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची. याच्यात जे इन्ग्रेडियंट्स आहेत त्याच्यामध्ये सब्जा बी, शुगर, रोज फ्लेवरचं, परत शेवया असतात, ह्या व्यवस्थित शिजल्या पाहिजेत आणि छान मस्त एकजीव आणि ह्याचा जो फ्लेवर आहे ते दुधामध्ये एकजीव झाला पाहिजे. तर एक 5 मिनटं ही छान उकळी येऊन मी व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर एक 5 मिनिटानंतर ना आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे जे शिजलेलं आहे ते रूम टेम्परेचरवर छान थंड करून एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. थोडं रूम टेम्परेचरवर आलं की मग आपल्याला हे 2 ते 3 तासासाठी फ्रीजमध्ये तुम्ही थंड होण्यासाठी ठेवू शकता. 2 तासानंतर ना तुम्ही ते चेक करू शकता.
हे पाहू शकता तुम्ही, याची जी कन्सिस्टन्सी ते अशा पद्धतीने बनलेली आहे. आता हे मी एका वाटीमध्ये किंवा ग्लासामध्ये तुम्ही कशाहीमध्ये सर्व करू शकता. याच्यावर बरोबर तुम्ही आईस्क्रीम देखील छान सर्व करू शकता. मग तर अजून तुम्हाला याची टेस्ट जी आहे ती छान बनते आईस्क्रीम फालुदा. किंवा मग तुम्ही असं खायचं असेल तर असं देखील खाऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर अशाच नवनवीन व चमचमीत रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि कमेंट देखील करा.